त्यांना विचारावं लागेल की आम्हाला वैकुंठाला जायचंय, पण आमच्याकडून एवढी तपश्चर्या करणं होत नाही, पण आम्हाला वैकुंठाला तर जायची इच्छा आहे. महाराज सोपं साधन सांगतात, यत् फलम नास्ति तपसा न योगेन समाधिना तत्फलम लभते सम्यक कलो केशव कीर्तनात. कलियुगा माझी करावे कीर्तन तेने नारायण. नारायण कुठं राहतात? नारायण कुठं राहतात? वैकुंठात. मग त्याला भेटायचं म्हणलं कुठं जावं लागेल? तिथं जायचं असेल तर तेने नारायण देईल भेटी, भगवंताचं भजन करावं लागेल. एकच उदाहरण सांगणार आहे आणि थांबणार आहे, लक्ष देऊन ऐका. दोघं भाऊ होते, दोघं भाऊ होते. एकाला भजन कीर्तन आवडायचं आणि एकाला भजन कीर्तन आवडायचं नाही. ते ज्ञानेश्वर महाराज आणि नितीन महाराज नव्हते बघा, ते दोघं भाऊ होते इथलं उदाहरणातले, पण एकाला भजन कीर्तन आवडायचं आणि एकाला भजन कीर्तन साधू सेवा म्हणलं की जमायचं नाही. ते जुळून येणं फार अवघड आहे. तुमचे मायबाप भाग्यवान आहेत की दोन्ही पोरांच्या गळ्यात टाळ आहेत. तुमचे मायबाप भाग्यवान आहे महाराज, लक्षात आलं का? बा, हे फार महत्वाचं आहे. तुमच्या गळ्यातली टाळ पाहून तुमच्या मायबापाला जेवढा आनंद होईल जगात तेवढा दुसरा कोणाला होणार नाही. अहो, मायबापाची अपेक्षा असते माझ्या पोरान कमी काम करावं, पण त्याच्या गळ्यातली माळ आणि गळ्यातला टाळ त्याच्या गळ्यात राहावा. या दोन गोष्टी जर त्याच्या गळ्यात राहिल्या तर आम्ही त्याच्यासाठी कमवण्यासाठी सक्षम आहेत, पण त्या दोन गोष्टी त्याच्याकडे राहाव्या. अहो, बरेच पोरं आळंदीला संस्थेत टाकले जातात कीर्तनकार व्हावे म्हणून नाही, त्यांना चांगलं राहावं म्हणून, बाकी दुसरं काही कारण नाही. मायबापाची अपेक्षा नसते, ते टाकताना सांगतात हे बघा यांना कीर्तनकार नाही होऊ द्या, गायक नाही होऊ द्या, वादक नाही होऊ द्या, या यांना आम्हाला मायन बाप जरी म्हणलं तरी आमचे पैसे फिटले, बाद झाला आम्हाला एवढं. सोपी गोष्ट. हे जुळून येणं अवघड असतं बरं का. बघा, रावणाला रामाचं नाव जमत नव्हतं, भाऊच दोघं. रावणाला रामाचं नाव जमत नव्हतं, पण बिभीषणाला रामाचं नाव घेतल्याशिवाय झोप येत नव्हती. आजही बऱ्याचशा रावणाला रावण राम जमत नाही, बऱ्याचशा रावणाला आजही राम जमत नाही ना. पण रावणाला रामाचं नाव जमत नव्हतं, पण बिभीषणाला रामाचं नाव घेतल्याशिवाय झोप येत नव्हती. कधी कधी नवरा परमार्थिक असतो तर बायको नसते, आणि कधी बायको असली तर नवरा नसतो. एखादी बाई भजन करून घरी गेली की नवरा म्हणतो हा आली आमची संतीन, बरोबर आहे ना. कधी एखादा महाराज घरी गेला की आला आमचं कीर्तन, हे पदरात पडतं नशिबात कोणा कोणाच्या, लक्षात ठेवा. हे जुळून येणं फार अवघड आहे. एका भावाला भजन कीर्तन आवडायचं आणि एका भावाला भजन कीर्तन म्हणलं की जमायचं नाही. पंजाबचे साधू त्यांच्या घरी आले आणि ते साधू महाराज आल्यावर या मोठ्या भावानं खंत व्यक्त केली, म्हणजे महाराज माझा भाऊ कधी देवाचं नाव घेत नाही हो, पण माझी इच्छा आहे त्यांना देवाचं नाव घ्यावं आणि त्याचा उद्धार व्हावा. महाराज म्हणले मी चार दिवस इथं राहतो पण त्याला देवाचं नाव घ्यायला लावतो. लक्ष देऊन ऐका, हा पट हे महाराज चार दिवस घरी राहिले, पण हा पठ्ठ्या चार दिवस घरीच आला नाही. महाराज म्हणले, अहो तो घरीच यायला तयार नाही तर त्याला भजन करायला सांगू कसं? करा. काय युक्ती केली? महाराज गेले महाराज गेले अशी चर्चा करा, मग तो घरी येईल. आणि महाराज गेले महाराज गेले अशी चर्चा केली आणि मग तो घरी आला. तो घरी आला की महाराजांनी त्याच्या दंडाला धरलं. तो म्हणे, सोडा माझ्या दंडाला. महाराज म्हणले, तू राम म्हण म्हणजे तुझ्या दंडाला सोडतो. तो म्हणे, मी तसलं काही म्हणणार नाही, तुम्ही माझ्या दंडाला सोडा. महाराज म्हणले, तू राम म्हण म्हणजे तुझ्या दंडाला सोडतो. तो म्हणे, मी म्हणणार नाही, तुम्ही माझ्या दंडाला सोडा. महाराज म्हणले, तू जोपर्यंत राम म्हणत नाही तोपर्यंत तुला सोडणार नाही. तो म्हणे, तुम्ही किती बी वेळ माझा दंड धरा हो, मी राम म्हणणार नाही. कळलं तुम्हाला? मी राम म्हणणार नाही, राम म्हणणार नाही याच्यात तो राम म्हणून गेला. मागच्या पावसाळी अधिवेशनात अबू आजमीने सांगितलं, अध्यक्ष महोदय हम वंदे मातरम नहीं बोल सकते, वंदे मातरम बोलना हमारे मजहब में नहीं है, हम वंदे मातरम नहीं बोल सकते. अरे हे सांगायला तीनदा बोंबललास की, बरोबर आहे ना? मी म्हणतो मुसलमान असावे तर वडनेर भैरव सारखे असावे, भैरवनाथाच्या पालखीला मान देणारे असावे, हे बघा गरजेचं आहे. भैरवनाथाच्या पालखीचा मान मिळवणारे असावे. आम्हाला स्वाभिमान आहे त्यांचा, आम्हाला स्वाभिमान आहे मुसलमानाचा, पण ती सोफिया कुरेशी असावी. आम्हाला स्वाभिमान आहे मुसलमानाचा, पण ते doctor A P J Abdul Kalam असावे. आम्हाला स्वाभिमान नाही त्या लोकांचा जे भारताचं खातात, भारतात राहतात आणि पाकिस्तानचे गोडवे गातात ना, आम्हाला त्यांचा कधी स्वाभिमान नसणार आहे महाराज. लक्षात ठेवा, हे फार महत्वाचं आहे. चला माझा विषय बाजूला जाईल नाही, लक्षात घ्या. म्हणजे राम म्हणणार नाही याच्यात तो राम म्हणून गेला. महाराज म्हणले माझं काम झालं, हे रामनाम तुझ्याकडे जपून ठेव, याचं मोल करू नको. हा म्हणे तुम्ही माझ्या दंडाला सोडा पहिल्यांदा. महाराजांनी त्याच्या दंडाला सोडलं आणि त्याचा काही दिवसांना अंतकाळ जवळ आला. यमाचे यमदूत त्याला घेऊन गेले आणि वर कटघऱ्यामध्ये उभं केलं. जसं खाली कोर्ट आहे तसं वरही कोर्ट आहे. आणि जज वकील आरोपी आहे, वरही जज वकील आरोपी आहे. वरचा जज आहे यमराज, वकील आहे चित्रगुप्त आणि आरोपी आहेत आपण. आपली खातेवही तिथे आहे. आपण याची सगळी नोट कुणाकडे आहे? चित्रगुप्ताकडे आहे. मग यमराज विचारल चित्रगुप्ताला, चला यांनी खाली काय काय केलं सांगा. नाईन्टी घेत होता का? हो, येस करा. सप्त्याला वर्गणी देत होता का? नाही, याच्यातलीच डबल होता, डबल फुल्ली आणा. लक्ष देऊ नाही का, आपल्या सगळ्या कार्याचा हिशोब तिथं होणार आहे. मेरे मालिक की किताब में सब लोगों का खाता, मालिक की किताब में सब लोगों का खाता, सबको एक तराजू तोले तो करता तो पता. मेरे मालिक की किताब में सब लोगों का खाता. मी सगळ्याची खातेवही तिथे आहे. मग याने खाली काय काय केलं सांगा. चित्रगुप्तानं सांगितलं याची फारशी खातेवही तपासायचं काही काम नाही म्हणे बापू, याच्या जीवनात सगळं पाप आहे म्हणे, फक्त एकदा नकळत याच्या तोंडातून रामनाम आलेला आहे. म्हणजे एका नामाचं पुण्य आहे, बाकी याच्या जीवनात पाप आहे. म्हणजे हे बघ, एका नामाचं पुण्य तुझ्याकडे आहे, म्हणजे फक्त यानं अकाउंट उघडलं आणि मोदीच्या पैशाची वाट पाहत आहे, जनधनचं खातं, बाकी याला काही त्या खात्याचं देणं घेणं. म्हणजे फक्त एकदा रामनाम घेतलेलं आहे, पुन्हा इनकमिंग नाही ना आउट गोईंग नाही, काहीच नाही. म्हणले मग आता एका नामाचं पुण्य तुझ्याकडे आहे, तुला एका नामाच्या पुण्याचं फळ अगोदर देऊ का तुझ्या पापाचं फळ अगोदर देऊ? त्याला वाटलं एकदाच नाव घेतलं आणि किती पुण्य होणार आहे. ते म्हणे एका नामाचं फळ आहे ना ते पहिल्यांदा देऊन टाका म्हणे. राजाला कळलं, एका नामाचं फळ मी याला देऊ काय? तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघ श्यामा. त्याच्या नामामध्ये काही साधी ताकद आहे महाराज? त्याच्या नामामध्ये साधी ताकद नाही. हा ऐका, म्हणजे आता काय द्यावं? इंद्राला कळ, ऐका, यमराजाला कळलं नाही याला काय द्यावं. म्हणजे मग आता देवाचा राजा कोण आहे? इंद्र. इंद्राकडे घेऊन गेले, म्हणे तुम्ही आमचे राजे आहात. म्हणले हो. यानं एकदा रामनाम घेतले, याला फळ काय द्यावं? इंद्र म्हणे मी नामधारी खुर्चीचा मालक आहे, फळ देण्याचा अधिकारी नाही. मग पुण्याची पावटी सरे सवेची इंद्रपणाची उटी उतरे, मग येऊ लागती माघारे मृत्यू लोका क्षिणे ते लोकम विशंती. मी तुमच्यासारखा सामान्य माणूस आहे, मी नामधारी खुर्चीचा मालक आहे, देवाच्या नामाचं फळ देण्याचा अधिकार माझा नाही आहे, त्याच्या नामामुळं मी इथं बसलेलो आहे, मी त्याला फळ देऊ शकत नाही. म्हणले आता चला ब्रह्मदेवाकडं. त्याला घेतलं कोण कोण? एकदा नाम घेतलेला तो पठ्ठ्या, यमराज आणि इंद्र कुणाकडे गेले? ब्रह्मदेवाकडे. म्हणले याने एकदा रामनाम घेतलेलं आहे, तुम्ही जग निर्माण करणारे आहात, याला फळ काय द्यावं? ब्रह्मदेवाने सांगितलं मी जग निर्माण करणार आहे, फळ देण्याचा अधिकारी नाही, या नामाचं फळ याला काय द्यावं हे माझ्या हातात नाही. म्हणले मग आता काय करायचं? म्हणले आता एक काम करू, ज्या भगवान शंकराकडे घेऊन जाऊ म्हणे, जे रात्रंदिवस राम नामाचं चिंतन करतात, भजन करी महादेव राम, भगवान शंकराकडे घेऊन गेले. म्हणे तुम्ही रात्रंदिवस राम नाम घेता, यानं एकदा राम नाम घेतलं, याला फळ काय द्यावं? भगवान शंकरानं सांगितलं मी भजन माझ्या आनंदासाठी करतो, फळाच्या अपेक्षेने नाही, याला काय फळ द्यावं हे मला सांगता येणार नाही. इंद्राला कळालं नाही, ब्रह्मदेवाला कळलं नाही, भगवान शंकराला एका नामाचं फळ काय द्यावं कळालं नाही, यमराजाला कळालं नाही. म्हणले आता काय करायचं? काम करू, ज्याचं नाव आहे त्याच्याकडे घेऊन जाऊ. वैकुंठाशी जावे का म्हणे त्याच्या नावे, ज्याचं नाव आहे त्याच्याकडे याला घेऊन जाऊ. आता हे एकदा रामनाम घेतलेलं बिथरलं, सकाळपासून त्याला फिरवायचंच काम होतं ना, इकडून तिकडं तिकडून इकडं, शांत आवाज. हा बरोबर आहे ना? म्हणे अहो काय सकाळपासून फिरवायला लागले म्हणे तुम्ही मला, इकडून तिकडं तिकडून इकडं, काय द्यायचं ते पटकन द्या आणि चला मोकळं करा. किती वेळ फिरवता म्हणे, इकडं चला तिकडं चला तिकडं चला, एका नामाचं फळ तुम्हाला देणं होत नाही, तुम्हाला काय देव म्हणावं का? बाकीचे म्हणले बाबा हे नाम साध्याचं नाही आहे, काम ऐसा करो की नाम हो जाए, नहीं तो नाम ऐसा करो की नाम सुनते ही काम हो जाए. या दोन पद्धतीने असावं. म्हणजे हे साध्याचं नाव नाही आहे, या जगाच्या मालकाचं नाव आहे. आपल्याला जावं लागेल. वैकुंठाशी जावे तुका म्हणे ज्याच्या नावे, ज्याचं नाव आहे त्याच्याकडे जावं लागेल म्हणले. ऐका, लक्ष द्या माझ्याकडे. तर ते एकदा रामनाम घेतलेलं याच्यात जरा पावर आली. म्हणजे ज्या अर्थी या चौघा चौघांना मेळ लागला नाही त्या अर्थी याच्यात काहीतरी ताकद आहे. तो म्हणे हे बघा, तुम्हाला जर मेळ लागत नसेल तर ते जे ज्याचं नाव आहे त्याला माझ्याकडे घेऊन या म्हणे. काय म्हणे, हे ज्याचं नाव आहे ना त्याला माझ्याकडे घेऊन या. अरे म्हणले तो जगाचा मालक आहे. म्हणे मग असेल, जगाचा मालक आहे तर असेल. मी म्हणलो होतो का मला काही द्या? तुम्हीच म्हणले होते नामाचं फळ पाहिजे का पापाचं पाहिजे, मग मी नामाचं फळ मागितलं द्या. अरे म्हणले ज्याचं नाव आहे त्याच्याकडे जावं लागेल. तो म्हणे मी चालू शकत नाही, मी आता चालू शकत नाही. मग एक म्हणे बाबा तुला चालायचा कंटाळा आला का? म्हटले हो. मग पालखीत बसतो का? पालखीत बसतो म्हणे. जेवाय बसतो का? हो. कीर्तनाचा कंटाळा आला म्हणे. पालखीत बसतो का? हा पालखीत बसतो म्हणे. मग आता पालखी आणली आणि हा एकदा रामनाम घेतलेला पठ्ठ्या पालखीत बसला. कोण? भगवान शंकर, ब्रह्मदेव, इंद्र आणि यमराज चौघानं पालखी खांद्यावर घेतली. निघाली कुठं? वैकुंठाशी जावे तुका म्हणे ज्याच्या नावे. ज्याचं नाव आहे त्याच्याकडे पालखी चालली. जरा लक्ष देऊन ऐका. पालखी आलेली भगवंतानं पाहिली, जगाच्या मालकानं समोरून आलेली पालखी पाहिली. खांदेकरीच एवढे जबरदस्त होते. देवाला वाटलं ज्या अर्थी एवढ्या मोठ्या मोठ्या देवानं पालखी खांद्यावर घेतली त्या अर्थी पालखीत बसलेला कोणीतरी तपस्वी महात्मा असला पाहिजे, त्याच्याशिवाय देव पालखी खांद्यावर घेणार नाही. आणि देव म्हणले आता एवढे मोठे माणसं जर आपल्याकडे चालत येत असतील पालखी घेऊन तर आपण इथं बसणं बरोबर नाही, आपण चार पावलं उठून पुढे गेलं पाहिजे. भगवंत सिंहासनावरून उठले रोहिदास दादा आणि आडवे पालखीकडे निघाले आणि या चौघाईनं पाहिलं, म्हणे अरे लहान समजत होतो आणि हा दिसल्याबरोबर तर देव उठून यायला लागला. आणि देवाला वाटलं एवढ्याने पालखी घेतली म्हणल्यावर हा आत बसणारा किती तपस्वी असला पाहिजे. भगवंत गेले, त्याच्या हाताला धरलं आणि हाताला धरून आणून आपल्या अर्ध्या सिंहासनावर बसवलं. चौघांना म्हणले कशासाठी आले होते? म्हणे आता विचारायला शिल्लक काय राहिले? म्हणले पण कशासाठी आले होते आणि यांना खांद्यावर घेऊन आले, यांचा काय परिचय? म्हणले याचंच मॅटर होतं. म्हणे यांचा काय परिचय आहे? अहो म्हणे याचंच मॅटर मिटवायला तुमच्याकडे आलो होतो. म्हणे काय मॅटर आहे? काय नाही म्हणे, यानं एकदा रामनाम घेतलं, याचं फळ काय द्यावं म्हणून आम्हाला कळना, म्हणून तुमचं नाव आहे म्हणून तुमच्याकडे घेऊन आलो. अजून याला फळ देता तरी काय, हे आमच्या खांद्यावर बसून आलं आणि तुमच्या खुर्चीवर जाऊन बसलं, काय फळ मिळायला पाहिजे सांगा. महाराज म्हणले वैकुंठाचे जावे तुका म्हणे ज्याचे नाम तुझे रे, नाम तुझे तुका म्हणे ज्याच्या नावे तो हा पंढरीचा राणा पुसा सहा चौ अठरा जना. धावत्या वेगात अभंगाचा अर्थ तुमच्या समोर मांडला. सात मिनिटं आठ मिनिटं माझ्या हातात आहे, तेवढे घेणार आहे.